नमस्कार, चला तर मग आज आपण उन्हाळी वाळवणामधील तिसरी रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे ही वडा. आता बऱ्याच ठिकाणी याला sandge देखील म्हटले जातात, पण आमच्याकडे याला वडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. तर एका टोपल्यामध्ये ना आपण आज मिक्स डाळीचे sandge करणार आहोत. तर इथे एक किलोच्या प्रमाणात हे सगळे sandge आहेत. तर एक किलोची तर मटकीची डाळ भिजू घातली होती. आता दुसऱ्या टोपल्यात एक किलोचीच मुगाची डाळ घातलेली. तर साधारणतः या दोन्ही टोपल्यामध्ये एक एक किलोच्या डाळी आहेत आणि आपण ह्या तीन ते चार तास भिजत ठेवायच्यात. जास्त वेळ पण नाहीत भिजायच्या, कारण या डाळी पटकन भिजल्या जातात. आणि ते पाण्यामध्ये टाकून मी तीन ते चार तास असेच भिजत ठेवणार आहे. आणि आता एका दुसऱ्या पातेल्यात पाव किलो इथं हरभऱ्याची डाळ पण घेतलेली आहे. आता ही पण डाळ आपल्याला तीन ते चार तास भिजत ठेवायची. आता मसाल्यासाठी म्हणजेच यामध्ये टाकण्यासाठी तर मिरच्या घेतल्या, धने घेतले, जिरे घेतले, दालचिनी घेतली, लवंग आणि काळी मिरे घेतलेले आहेत. आता एका दुसऱ्या ताटामध्ये भरपूर सारा आपल्याला लसूण घ्यायचा. आता या सर्व डाळी आहेत ना चार तास मी भिजत ठेवल्या होत्या. आता एक एक करून मिक्सरला बारीक करून घ्यायच्यात. एकदम बारीक आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आता मुगाची डाळ तर काढलेलीच आहे. आता सगळं काढल्यानंतर जो आपण लसूण घेतला होता ना तो पण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला, आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि जे मगाशी सर्वात अगोदर आपण मिरची, धने, जिरे, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग घेतले होते ना ते पण मिक्सरला फिरवून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हळद घ्यायची, हळद पण आणि मीठ पण, तर चवीपुरतं मीठ टाकायचे. तर मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. मीठ थोडंसं जास्त टाकल्याने ना वडा खूप दिवस म्हणजे खूप काळ टिकतो. आता तुम्हाला वाटत असेल की हिरवं काय, तर हे हिरवं आहे ती कोथिंबीर. तर साधारणतः एक जुडी कोथिंबीर मी मिक्सरला बारीक करून यामध्ये टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही कोथिंबीरची जुडी अशीच वाळवत घालून त्यामध्ये चुरगाळून टाकू शकता, पण डायरेक्ट अशी टाकली तर तो वडा जास्त दिवस टिकत नाही, म्हणजे त्याला जाळी होते. त्यामुळे अशी मिक्सरला फिरून घेऊन टाकू शकता. आणि आता हे सर्व यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण मूग डाळीचे sandge बनवतात, पण इथे ना मी मटकीची डाळीची पण यामध्ये टाकले, जेणेकरून ते खाण्यासाठी आणखीनच खमंग लागतात. तर हे पहा इथे मिक्स झालेले. आता एक ना मी मेन कापड अंथरून घेतलेले आहे. त्या मेन कपडाखाली थोडंसं एक जे आपलं पोतं असतं ना ते पण मी टाकून घेतलेले आणि यावर एक मेन कपडा अंथरून हे वडे आपण म्हणजे sandge इथे घालून घेऊया. तर आम्ही दोघे सासूना हे sandge एक एक करून घालून घेत आहे. तर पहा, तर साधारणतः अर्धा ते पाऊण तास आम्हाला हे sandge घालायला लागला. आणि आता हे sandge दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. जितके छान आणि मस्त वाळतील ते खाण्यासाठी आणखीनच तितकेच खमंग आणि मस्त लागतात. आणि आता हे सर्व sandge घालून झालेले आहेत. आता आपण दोन दिवस याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. आणि वाळल्यानंतर याचा आकार ना थोडासा बारीक होतो. आम्ही इथे घालतानाच थोडेसे बारीक घातले तर तर पहा इथे आपले मस्तपैकी sandge वाळून गेलेले आहेत आणि छान याचा आकारसुद्धा बारीक झालेला. अशा गावाकडील पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका.